मीशोवरून मी काही शॉर्ट्स कुर्तीज ऑर्डर केले आहेत, ज्या आपण जीन्सवरती वेअर करू शकतो किंवा ज्यांना शॉर्ट्स कुर्तीजमध्ये आवडत असतील अशा मी काही कुर्तीज मी ऑर्डर केलेल्या आहेत मीशोवरून. त्या मी तुमच्यासमोरच अनबॉक्सिंग करणार आहे, त्यांचे मी जेन्युइनली रिव्ह्यू तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पहिली मी माझी ओळख करून देते तुम्हाला. हाय, मी सुमन, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे चॅनलवर. तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. असेच मी छान छान कुर्ती सेट्सचे reviews घेऊन येत असते, पण आज मी जीन्सवरती घालू शकतो आपण अशा पद्धतीने अफोर्डेबल प्राईसमध्ये मी काही कुर्तीज ऑर्डर केलेल्या आहेत आणि जेन्युइनली रिव्ह्यू तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची भेटून जाईल किंवा मी वरती दे क्यू आर कोड देईल, तो सुद्धा जरी तुम्ही मीशो ॲपवरती जाऊन जरी स्कॅन केलात तरी सुद्धा तुम्हाला ह्या प्रोडक्टची सर्व डिटेल भेटून जाईल. तर उशीर न करता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि फर्स्ट मी हा कलर अनबॉक्सिंग करणार आहे तुमच्या समोर. सो आपण सुरुवात करूया. कॉटनचा हा कपडा आहे, खूपच छान मला कपडा क्वालिटी आहे. असा रफ वाटतोय, कॉटन आहे बट रफ आहे. मला वाटतं वॉश केल्यावरती हा कपडा भरेल आणि ह्याचं जरा सॉफ्टनेस अजून जास्त येईल. सो तुम्ही बघू शकता ह्याची नेक सुद्धा क्यूट आहे, फ्रिल आहे ह्याला. इथे मी साईडला व्हिडिओ माझा प्ले करेल, मी घातल्यावरती कशी दिसते आहे ह्याच्यामधून तुम्हाला कळेल की तुम्हाला हा घातल्यावरती कसा वाटेल. मी ही मीडियम साईज ऑर्डर केलेली आहे, खूपच छान आहे, मला तरी आवडलाय. सो तुम्हाला कसा वाटतो हे तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. लिंक तुम्हाला तिथेच भेटून जाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा मला पडलाय दोनशे तेरा रुपयाला आणि ह्याच्यामध्ये स्मॉल साईजपासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईजेस अवेलेबल आहेत. हा जो मी वेअर केलेला आहे पर्पल कलरमध्ये खूप अशी छान अशी एम्ब्रॉयडरी आहे ह्याला, हाताला सुद्धा एम्ब्रॉयडरी आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरीनी भरलेला टॉप आहे. कलर तीन कलर भेटतील तुम्हाला ह्याच्यामध्ये, स्मॉल साईज पासून एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल आहे. तीनशे अडतीस रुपयाला हा मला टॉप पडलेला आहे. खूपच कलर कॉम्बिनेशन खूपच छान आहे ह्याचं, मला खूपच जास्त आवडलं. कॉटन आहे, सॉफ्ट आहे, अनकम्फर्टेबल बिलकुल नाही आहे, कम्फर्ट आहे ह्याच्यामध्ये. तीनशे अड तीनशे अडतीस रुपये ह्याला द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं मला तरी जेन्युइनली वाटतं. सो नेक्स्ट वन हा आपण ऑर्डर केलेला आहे. कलर तर खूपच छान वाटतोय. सो इमेजमध्ये पण खूपच प्रिटी असे दिसत होते हे. साईडला इथे मी ह्याचा व्हिडिओ प्ले करेल, तुम्ही बघू शकता घातल्यावरती किती छान हे कलर दिसणार आहेत. वाव, ह्याचा सुद्धा कपडा खूपच छान आहे, तुम्ही नेक बघू शकता.
कपड्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. soft fabric आहे, cotton आहे, हा cotton आहे. खूपच छान कलर आहे, मला तर अतिशय जास्त आवडले हे. सो तुम्ही वेअर करू शकता. इथे मी साईडला व्हिडिओ प्ले करून दाखवेल. कपडा खरंच जेन्युइनली खूपच छान आहे. हा मला पडलाय दोनशे वीस रुपयाला. स्मॉलपासून डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये साईजेस भेटून जातील. खूपच छान आहे क्वालिटी. सो प्राईसच्या अकॉर्डिंग जर तुम्ही प्राईस रेंजच्या नुसार बघाल तर सगळे मला वाटतं फोर हंड्रेडच्या आतमध्येच आहेत. नेक्स्ट वन आपण ओपन करूया. ह्याला मी ओपन करायला घेतलेला ऑलरेडी. <laughs> सो ह्याचा कलर जो मी ऑर्डर केलेला होता ना, तो इथे जो ऑरेंज कलर तुम्हाला दिसतो ना, हा येल्लो होता इमेजमध्ये, बट मला ऑरेंज आलाय. Not bad, good, no problem. कपडा ह्याचा मला पातळ वाटला जेन्युइनली सांगायचं तर. भरेल की नाही ह्याची मला थोडीशी शंका आहे ह्याच्यावर. असं वाटतं की हा वॉश केल्यावर बहुतेक अजून जास्त पातळ होईल हा कपडा. ह्याला अशी सुंदर अशी लेस आहे, छान वाटतं दिसायला तर. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. हा व्हाईट कलरमध्ये आहे हा, आणि ऑरेंज आणि ब्लूचं ह्याला फ्लावरिंग आहे प्रिंटेड. सो दिसायला तर खूप छान दिसतोय. जर कोणाला तुम्हाला असे आवडत असतील तर नक्कीच तुम्ही बाय करू शकता. प्राईसच्या अकॉर्डिंग तर चांगलं आहे. सो प्राईस रेंजनुसार खूपच प्रिटी कलर वाटतोय. मी इथे साईडला व्हिडिओ प्ले केलेला असेल. नेक्स्ट पीस आपण हा ओपन करूया. हा हा मला पडला आहे समथिंग टू एटी नाईनला, टू एटी नाईन रुपीजचा हा मला पडलेला आहे. आणि ह्याची जी सो खूपच हा सुद्धा प्रिटी कलर वाटतोय. येल्लो कलर मला छान वाटतात, उठून दिसतात. आपल्या इंडियन लोकांना येल्लो कलर खूपच छान वाटतात, शोभून दिसतात. नेक सुद्धा बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे. स्वीट अँड सिम्पल आहे हा एकदम. कॉटनचे सगळे फॅब्रिक हे कॉटनचेच आहेत. सो गुड वन, छान आहे हा.
Very nice. हा टू एटी नाईनला मला पडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये चार कलर अवेलेबल आहेत. सो मी ते सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि ह्याच्यामध्ये स्मॉलपासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. सो रेटिंगसुद्धा ह्या सगळ्यांच्या खूप छान असतात, तेव्हाच मी ऑर्डर करते खरं सांगू तर. किंवा डिस्प्ले पीस पण खूप छान दिसतो तिथे, तेव्हाच मी ऑर्डर करते, दिसायला जर छान असेल तर. नेक्स्ट वन आपण ह्याला अनबॉक्सिंग करूया. नेक्स्ट वन आपण ह्याला घेऊया. आणि हा आहे खूपच, हा सुद्धा हा व्हाईट कलर आहे, ऑफ व्हाईटमध्ये आहे. बॉर्डरिंग ह्याला ब्लू कलरची वी नेक दिलेला आहे. कॉटन आहे हा, पातळ कॉटन आहे हा. वॉश केल्यावर लिटिल बिट भरेल, जास्त नाही वाटत मला. आणि इथे सुद्धा सेम जशी नेकला बॉर्डर आहे तशीच सेम हातालाही बॉर्डर आहे. प्रिंटेड आहे हा, छान दिसतोय, दिसायला तरी छान आहे. साईडला मी इथे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला प्ले करून दाखवेल. हा मला पडलाय दोनशे चोवीस रुपयाला आणि ह्याच्यामध्ये स्मॉलपासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईजेस आहेत. त्याच्यामध्ये खूपच छान वाटतात कलर्स, कपडे सगळ्यांचे खूपच छान आहेत. soft fabric आहे, कॉटन आहे. हा जरा जाड जाडसर आहे हा, सो हा खूप भरेल असा मला तरी वाटतो ह्याच्यानुसार. असं हातात घेतल्यावर रफ आहे, पण वॉश केल्यावर I think हा कपडा भरेल. सो बाकीचे सगळे ऑलमोस्ट प्राईसच्या अकॉर्डिंग छान आहेत. मला तरी वाटले प्राईसच्या हिशोबाने ठीक आहेत. अंडर फोर हंड्रेडच्या आहे हाच, मला वाटतं तीनशेच्या पुढे आहे, नाही तर बाकी सगळे तीनशेच्या सुद्धा आत आहेत. खूपच छान आहेत या शॉर्ट्स कुर्तीज. तुम्हाला मी जेन्युइनली रिव्ह्यू दिलेला आहे. तुम्हाला जर असेच अजून व्हिडिओज माझ्याकडून हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. आणि त्याचबरोबर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कारण की असेच मी छान छान कुर्ती सेट्स, एक शॉर्ट्स कुर्तीचे रिव्ह्यू घेऊन येत राहणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्याच अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.